तर विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा येथील रयत कोऑप संस्थेची सभा खेळीमेळीत. कारदगा येथील श्री रयत कोऑप क्रेडिट सोसायटीची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे मार्गदर्शक अप्पासो होनवाडे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रारंभी व्हाईस चेअरमन दादासो बलवान यांनी स्वागत व प्रस्ताविक केले. त्यानंतर फोटोपूजन व दीपप्रज्वलन ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, उपाध्यक्ष सुभाष ठकाणे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आणि अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विषय वाचन, नफातोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन सेक्रेटरी संतोष गावडे यांनी केले. तर अहवाल वाचन करताना चेअरमन भरत बागाजे म्हणाले की, सभासद व ठेवीदारांच्या विश्वासामुळे संस्था सहा वर्षात प्रगतीकडे वाटचाल करत असून अहवाल सालात चारशे अठ्ठ्याऐंशी सभासद असून शेअर भांडवल बारा लाख एकाहत्तर हजार रुपये, निधी एकोणचाळीस लाख सहासष्ट हजार तीनशे सत्तर रुपये, ठेवी अकरा कोटी एकसष्ट लाख सत्तावीस हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, कर्जे सात कोटी बारा हजार
हा सत्कार पार पडतोय.
नऊशे चौऱ्याण्णव रुपये इतके असून संस्थेस एकवीस लाख चोवीस हजार सातशे एक्केचाळीस रुपये नफा झाला असून सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्यात येणार असल्याचे सांगून संस्थेमार्फत सभासदांना विमा योजना सुरू केल्याचे सांगितले.
उद्या मागासरे
यावेळी अभय बागाजे, महावीर पाटील, बाळासो नाडगे, विजय तेली यांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल प्रशंसा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यानंतर विविध क्षेत्रात निवड झालेल्या व दहावी परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शांतीनाथ कोले, एस डी एमचे अध्यक्ष सिद्धू गावडे, कुंतीनाथ होनवाडे, बाबासो मानगावे, किरणकुमार टाकळे, गफूर सिराजभाई, गोपाल गावडे, वीरकुमार आळते, महादेव दिंडे, अनिता गुरव, इंदुमती येळगुडे, आनंदा चव्हाण, सूर्यकांत हुद्दार, अरुण खोत, चंद्रकांत निगवे यांच्यासह सभासद, ठेवीदार, हितचिंतक व सेवकवर्ग उपस्थित होते. शेवटी संजय बुडके यांनी आभार मानले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
संस्थेचा इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये.
सहावी वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस फक्त सभासदांकरता. दोन हजार पंचवीस सव्वीस सालाच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे. वीस पंचवीस सालाच्या आर्थिक ताळेबंद पत्रकाचे वाचन होईल. ताळेबंद पत्रक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर. भांडवल व देणी. शेअर बा बारा लाख एकाहत्तर हजार रुपये, निधी एकोणचाळीस लाख सहासष्ट हजार तीनशे सत् सत्तर रुपये. त्यानंतर ठेवी अक अकरा कोटी साठ लाख चाळीस हजार पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर इतर देणी, ऑडिट फी ऐंशी हजार, ठेवीवरील देणे व्याज साठ लाख एक्क्याऐंशी हजार साठ रुपये. लाभांश मागील वर्षाचा देणे शिल्लक आहे सदतीस हजार एकशे ऐंशी रुपये.
पतसंस्था पतसंस्था म्हटलं की त्या ठिकाणी सगळे व्यवहार, वेगवेगळे व्यवहार आले. पण अलीकडच्या काळामध्ये काही पतसंस्था अडचणीत आल्या, डबघाईला गेल्या, त्यामुळं थोडीशी पत
अत्यंत आनंद होत आहे की कारण पाचव्या वर्षी आपल्या सर्वांच्या कृपाआशीर्वादाने लावलेले छोटेसे रोपटं नुकतंच बहरत आहे आणि हे सर्व आपल्या सहकार्यामुळे शक्य झाले आहे. आपण सर्वजण अभिमानास्पद आहे. सुरुवातीपासून संगणकीकृत स्वच्छ कारभार विनाविलंब शेअर भांडवल अहवाल साला अखेर अ वर्ग चारशे अठ्ठ्याऐंशी, ब वर्ग एकशे पाच इतके आहे. संस्थेचे शेअर भांडवल बारा लाख एकाहत्तर हजार इतके आहे. निधी अहवाल साला अखेर संस्थेकडे एकूण निधी एकोणचाळीस लाख सहासष्ट हजार तीनशे सत्तर रुपये इतकी निधी आहे. ठेवी कोणत्याही संस्थेचा महत्त्वाचा भाग असेल तर तो ठेवीचा, आणि सभासदांनी ठेवीच्या स्वरूपात जो विश्वास संस्थेवर दाखवला तो खरंच उल्लेखनीय आहे. आजच्या स्पर्धेच्या काळात संस्था नवीन असून देखील आमच्या संस्थेकडे एकूण ठेवी अकरा लाख साठ हजार अकरा कोटी साठ लाख चाळीस हजार पंच्याऐंशी रुपये इतके असून अहवाल सालामध्ये एक कोटी नव्याण्णव लाख छत्तीस हजार आठशे बावन्न रुपये इतकी वाढ झाली आहे. हे सांगण्यास मला अभिमान वाटतो. शिल्लक व गुंतवणूक. कर्जदार व ठेवीदार यांचा मागणीचा समतोल राखून त्या अनुषंगाने विविध बँका संस्थेमध्ये अल्पमुदतीने योग्य परताव्याशी पाच कोटी पाच लाख त्रेचाळीस हजार पाचशे पस्तीस रुपये इतकी गुंतवणूक केली असून तसेच विविध बँका व संस्थेमध्ये बचत खात्यावरती अठ्ठ्याहत्तर लाख सतरा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे इतके राखून रक्कम असून रोख शिल्लक सहा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस रुपये राखून ठेवण्यात आले आहे. कर्ज अहवाल साला अखेर एकूण पुरवठा केलेले कर्जदार कर्ज सात कोटी बारा लाख नऊ नऊशे चौऱ्याण्णव रुपये इतके कर्ज वाटप केले असून संस्थेच्या वतीने सभासदांच्या हितासाठी यंत्रोपकरण खरेदी, कृषी उपकरण खरेदी, लघुउद्योग, वाहन खरेदी, व्यापार वर्ग, स्वसहाय संघ इतकेच नव्हे तर समाजातील अगदी शेवटच्या घटकापर्यंत प्रामाणिक गरजू होतकर लोकांच्या कर्ज वाटप करून त्यांचे आर्थिक सबलीकरण करण्यासाठी संस्था कटिबद्ध आहे. कर्ज व्यवहार हा उत्पन्नाचा महत्त्वाचा भाग असून कर्जदारांनी सभासदांनी वेळेवर कर्ज फेड करून संस्थेच्या प्रगतीपथावर नेण्यास सहकार्य करावे. अहवाल सालामध्ये कर्ज एकूण कर्जावरती व्याज एकोणऐंशी लाख छप्पन हजार नऊशे सत्याहत्तर रुपये इतके जमा झाले. नफा अहवाल सालामध्ये सर्व खर्च वजा जाता कमीत कमी खर्च आणि काटकसर करून अल्पावधी संस्था समाधानी कामगिरी करून एकवीस लाख चोवीस हजार सातशे एक्केचाळीस रुपये अडुसष्ट रुपये इतका नफा संस्थेत झाल्याबद्दल मी सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांचं अभिनंदन करतो.
ग्रामचा अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर या सभेला उपस्थित असलेले या सभेचे आमच्या मार्गदर्शक कोल्हे मामा असतील, महावीरअण्णा पाटील, नागे.